आपण लठ्ठ कशामुळे होतो? अनेक कारण आहेत. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस पाच वर्ष वजन त्यांचं वाढतं. महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास जेव्हा त्यांची मासिक पाळी जाते त्या काळात त्यांचं वजन वाढतं. आई वडिलांमुळे पण काही मुलांमध्ये लठ्ठपणा येतो. त्याचा गैरफायदा लोक असा घेतात की कोणाला म्हणतो तू लठ्ठ, तो म्हणतो माझी आई लठ्ठ, वडील लठ्ठ, आजी लठ्ठ, आजोबा लठ्ठ, सगळं खानदान लठ्ठ म्हणतो. जशी प्रॉपर्टी ठेवून गेले तसं हे लठ्ठपणा पण देऊन गेले म्हणतो. पण शंभर लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर काय लक्षात येतं, याच्यापैकी एक दोनच असे आहेत की ज्यांना आईवडिलांमुळे मिळालेला आहे. अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी तो कमावलेला आहे. त्याच्यामुळे आईवडिलांना ब्लेम करायचं फारसं कारण नाही. शारीरिक श्रम राहिलेले नाहीत, पायी चालत नाही, सायकल चालवत नाही, घराघरामध्ये मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन सगळं आलेलं आहे. आणि खायची सवय जुनीच राहिली. मग खायचं जास्त आणि कष्ट कमी करायचे, वजन वाढतं. आर्थिक स्थिती सुधारली तर काय करता तुम्ही? चांगलं चुंगलं खायला लागतं. म्हणजे काय, गोडधोड मिठाई आहे, अजून काय चांगलं म्हणजे म्हणजे साखर, तेल, तूप. मग ती संपत्ती अंगावर दिसायला लागते तुमच्या चरबीच्या रूपाने. खाण्याच्या सवयी तुमच्या कशा आहेत याच्यावरही अवलंबून असतं. किती लोक आग्रह करतात, बापरे, आणि मानापमान असतो की आमच्याकडे आले आणि तुम्ही खाल्लंच नाही. तो म्हणतो अरे मला करपट ढेकरा येतात, तो म्हणतो नाही गोळी खा आणि खा म्हणतो. आता काय म्हणावं, इतका आग्रह करतात. बरं कोणी कोणाला आग्रह करायचा? diabetes चे दोन पेशंट एकमेकाला आग्रह करतात. लग्नाच्या पंक्तीत शेजारी शेजारी बसतात मुद्दामून जागा धरून. त्यांना बघून जिलब्या वाढणारा पोऱ्या तसाच फिरतो, त्याला माहिती आहे यांना diabetes आहे. मग त्यातला एक जण त्याला बोलवतो, म्हणतो यांना चार वाढ म्हणतो, आणि हा म्हणतो यांना दोन वाढ, आणि मग दोघं तीन तीन वाटून खातात. <laughs> आणि काय सांगतात एकमेकाला, रामराव काळजी करू नका म्हणतो, आजच्या दिवस अर्धी गोळी जास्त घ्या diabetes. <laughs> असे लोक इथे बसलेले आहेत, मला माहिती आहे. मग अशा सवयी असतील तर वजन वाढणारच आहे. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसती दारू पिली तर वजन नाही वाढत, पण दारू पिणारे लोक जो मोठा कार्यक्रम करतात दोन तीन तासाचा, त्याच्यामध्ये भरपूर खातात आणि त्याच्यामुळे वजन वाढतं. दारूविषयी चांगली गोष्ट मी वाचली, त्याने असं म्हटलं की दारू तयार करताना सैतानाने काय केलं म्हणे, पोपटाचं रक्त, वाघाचं रक्त आणि डुकराचं रक्त एकत्र केलं आणि त्या मिश्रणातून दारू तयार झाली. मग याचा पुरावा काय म्हणे, मग सोपं आहे, एखादा माणूस दारू प्यायला बसला, दोन पेग पिल्यानंतर पोपटासारखं गोड बोलायला लागतो, बायकोला फोन करून सांगतो I love you, तिथेच तिला कळतं काहीतरी भानगड आहे आज. अजून दोन पेग पिले की वाघासारखा डरकाळा मारायला लागतो. नगरसेवकापासून पंतप्रधानापर्यंत सगळ्यांना शिव्या द्यायला लागतो. आणि अजून तीन चार पेग पिल्यावर गटारात लोळायला लागतो. तर हे दारूविषयी तुम्हाला सांगितलं. असं म्हणतात की जे लोक सिगरेट पितात त्यांचं वजन न पिणाऱ्यापेक्षा कमी असतं. असं म्हटलं की तरुण लोकांचे डोळे एकदम चमकतात. चला आता सरांनी सांगितलं उद्यापासून काहीतरी चालू करून द्यावं. पण सिगरेट विषयी एक चांगलं वाक्य लक्षात ठेवा. असं म्हणतात की जे लोक सिगरेट पितात ते कधीच म्हातारे होत नाही, आधीच मरतात. त्याच्यामुळे जर कोणाच्या डोक्यात विचार आला असेल की आपण आता सिगरेट पिऊन वजन कमी करू, ते तुमच्या कामाचं नाही, लक्षात ठेवा. काही औषधांमुळे वजन वाढतं. विशेषतः diabetes च्या लोकांना जेव्हा आम्ही इन्शुलिनचे इंजेक्शन द्यायला लागतो औषध म्हणून, त्याचा साईड इफेक्ट वजन वाढणे असा आहे. आणि diabetes मध्ये जेवढी औषधं आम्ही वापरतो त्याच्यातलं मेटफॉर्मिन सोडलं तर बाकी सगळ्या औषधांनी भूक वाढते आणि वजन वाढतं. म्हणजे एवढी सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे वजन वाढतं. लोकांना बरं वाटतं की आपल्या लठ्ठपणाचं कारण काही ना काहीतरी आहे, आपल्याला काही दोष द्यायचं कारण नाही. पण खरं कारण काय तुम्हाला सांगतो, लठ्ठपणाचं खरं कारण आहे तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता आणि शारीरिक श्रम करत नाहीत, पैसे कमवत राहिले, खर्च नाही केले तर बँक बॅलन्स वाढतो, तसंच चरबीचा बॅलन्स वाढतो अंगावर, दुसरं काही कारण नसतं. खूप लोकांना मी विचारतो की कशासाठी खाता तुम्ही? लोक सांगतात कॅलरीज, कोणी म्हणतं प्रोटीन, कोणी म्हणतं व्हिटॅमिन, कोणी म्हणतं काय मिनरल्स, आपापल्या बुद्धीनुसार लोक सांगतात. पण खरं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही का खाता? तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही तुम्हाला, दुसरं काहीच कारण नाही, मिळतं म्हणून खाता. आत्ता समजा गोळे साहेबांनी असं ठरवलं की इथे कचोरी फिरवायची, तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे असा काही प्लॅन नाही आहे. <laughs> हजार लोकांना कचोऱ्या कुठे खाऊ घालायच्या आणि किती खर्चात पडत. पण लोकांना आनंद झाला. किती लोक नाही खाणार हो? ज्यांनी हातवर केले सुरुवातीला ते निदान माझ्यासमोर तर नाही खाणार आज, बाकीचे सोडतील का? नाही सोडणार. आणि शेजारचा जर न खाणार असेल त्याला म्हणतील घेऊन ठेवा, माझ्या कामाला. आता कचोरीची कोणाला भूक होती का? लोक कोणी म्हणणार आहे का असं, मी साडेपाचला आलो, आता भूक लागली, आम्हाला कचोरी खाऊ द्या, असं कोणी म्हणणार आहे का? नाही म्हणणार. का खाल्लं? मिळालं म्हणून खाल्लं, दुसरं काय? मिळालं म्हणून खाल्लं, दुसरं काही कारण नव्हतं. एक गंमत म्हणून काय करा, तुमच्या बदलापूरच्या एका चौकामध्ये जाऊन उभं राहा, हातामध्ये कळकट कॅरी बॅग घ्या, त्याच्यामध्ये पन्नास पैशाचे दोनशे चॉकलेट ठेवा आणि येणाऱ्या जाणाऱ्याला फुकट वाटायला सुरुवात करा. तुम्हाला खात्रीने सांगतो, ज्याच्याकडे पन्नास लाखाची कार आहे तो माणूस सुद्धा काच खाली करून हात बाहेर करेल. त्याला काही भूक आहे का हो? पन्नास पैसे चॉकलेटची कोणाला भूक आहे का? नाही. का? मिळालं म्हणून खाल्लं. खाण्याविषयी अवेअरनेस लक्षात घ्या. तुम्ही जगातला कुठलाही प्राणी घ्या, वाघ, सिंह, अगदी गाढव घ्या, आपण गाढवाला सगळ्यात कमी दर्जा देतो, गाढव घ्या आणि या कुठल्याही प्राण्याला त्याचं पोट भरलेलं असताना खायला घालायचा प्रयत्न करा, एकही प्राणी खाणार नाही, एकही प्राणी नाही खाणार, अपवाद पण नाही त्याला कुठला. कोण खाईल? बुद्धिमान माणूस खाईल फक्त. पोट भरलेलं आहे तरी हा आईस्क्रीम खायला जाईल. मित्र आमचे काही असे आहेत की करपट ढेकरा येत आहेत, ऍसिडिटी होतीये, पण पार्टी ठेवली आहे कुठल्या कंपनीने दारूची, त्याला जातील गोळ्या खाऊन. करतात की नाही असं? मग हे फक्त माणूस करतो. आपण खाण्याच्या बाबतीत जर प्राण्यांचं अनुकरण केलं तर आपले ऐंशी टक्के प्रश्न सुटतील बघा. तुमचं शरीर तुम्हाला सांगत असतं. रात्री तुम्ही काहीतरी बेसनाची डाळ खाल्ली, भजे खाल्ले, दुसऱ्या दिवशी गॅस होतात, पोट दुखतं, हा काय करतो? गोळ्या खातो आणि भजे खायचं सोडत नाही. तुमचं शरीर सांगतं तो नाही पचत तुला हरभऱ्याची डाळ, कशाला खातो? शरीराचा आवाज ऐकता आला पाहिजे, फार महत्वाची गोष्ट आहे. आणि खाण्याविषयीचा अवेअरनेस वाढणं आवश्यक आहे. दोन हजार बारा मध्ये माझं वजन आठ किलो वाढल्याचं माझ्या लक्षात आलं आणि ते कमी करायला मी अनेक प्रयत्न केले, जसे तुम्ही पण केले असतील. पहिला प्रयत्न केला, आठवड्यातून एक दिवस कडक उपास करायचा. उपास म्हणजे कसा, तुम्ही करता तसा आषाढी कार्तिकीचा उपास नाही. एक आता आज आम्ही दुपारी गाडी बघितली रवी, त्या गाडीवर असं लिहिलं होतं की मी उपास करत नाही कारण मला जास्त खायला आवडत नाही. कारण आषाढी कार्तिकी उपासाचं काही घरांमध्ये पंधरा दिवस आधी प्लॅनिंग चालू असतं, त्या दिवशी काय खायचं ते. रताळ्याचा शिरा कधी खायचा, बटाट्याचे वेफर कधी खायचे, साबुदाणा वडा कधी खायचा, असं प्लॅनिंग करून ठेवतात, कॅलेंडरवर लिहून ठेवतात विसरू नये म्हणून. त्याला म्हणून एकादशी दुप्पट खाशी आपल्याकडे म्हण आहे. पण तसं नाही केलं मी. उपास म्हणजे कडक उपास, चोवीस तास काही खायचं नाही, चहा मात्र प्यायचो. कारण आपल्या सगळ्या लोकांचं, भारतीयांचं असं म्हणणं आहे की चहासारखा निरुपद्रवी पदार्थ जगात दुसरा कुठला नाही. म्हणून कोणाकडे गेलो आणि त्यांनी चहा नाही विचारला, आपण काय म्हणतो, चहाचं पाणी सुद्धा विचारलं नाही. हा प्रयोग केला दीड दोन महिने, वजन केलं, दीड किलो वाढलेलं होतं वजन माझं. मला आश्चर्य वाटलं की उपास केला वजन कसं काय वाढलं. मग जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची कल्पना आहे. म्हणजे काय, तुमच्या मेंदूचं काम काय की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत जिवंत ठेवायचं, हे त्याचं काम आहे.
त्याला जर असं वाटलं की याला आज तर खायला मिळालं पण याचा उद्याचा भरोसा नाही आहे, तर मेंदू काय करतो, जे खाल त्याचं रूपांतर चरबीत करून ठेवतो आणि साठवून ठेवतो. हे कोणामध्ये घडतं विशेषतः? जे लोक आडम धडम उपास करतात, आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा काहीतरी, अशा सगळ्या लोकांची पोटं सुटलेली आहेत, एकही फिट नाही. याचं कारण स्टार्वेशन सिग्नल. मग हा प्रयोग फसला.